वर्षाचा, महिन्याचा आणि आठवड्याचा, सॉरी आठवड्याचा कसं असेल, वर्षातला आणि महिन्यातला पहिला गुरुवार. आणि किती गर्दी आहे तुम्ही बघू शकता, अंदाज करा म्हणजे पुढे किती गर्दी असेल. इथेच एवढी ट्रॅफिक जाम आहे तर. आणि श्वेताला घेऊन आलोय स्वामींच्या आशीर्वादासाठी. आम्ही आता 9व्या महिन्यात पदार्पण केलंय. चला चला चालणारे चला. <laughs> हो. तर हे आहे स्वामींचं मठ, जे की कोपरीला आहे, ठाणे पूर्व. आणि इथे असताना मी दर गुरुवारी इथे भजनाला यायचो, माझे सगळे मित्र यायचे. आणि वर्षाचा पहिला गुरुवार असल्यामुळे एवढी गर्दी म्हणजे नथिंग आहे. आणि तसा हा मठ पण खूप प्रसिद्ध आहे. कधी आलात ठाण्यात तर नक्की या मठाला भेट द्या. आता या गर्दीतनं कसा जुगाड करायचा तो विचार चालू आहे.
तर मंडळी सगळ्यांना स्वामीमय सकाळ आणि आज आहे शुक्र नाही शनिवार. सो बायकोची सुट्टी आहे, अजून तिने कामावर सुट्टी नाही टाकली, लवकरच तिचं वर्किंग आता बंद होईल. तर तिने न्याहारीसाठी माका केल्यान हे मेदू वडे, खोबऱ्याची चटणी आणि हे सांबार, हे सगळं तिनेच बनवलं आहे आणि खूप छान बनवते ती हे सगळं. बाकी जेवण सगळं तिला मी शिकवलं, पण ह्या सगळ्या गोष्टी ती स्वतःचं स्वतः शिकली आणि करते पण छान. सो न्याहारी करू केव्हा आजच्या दिवसाची सुरुवात. चाळीत असलं की हे असं सगळं ऐकायला मजा येते. आणि मी आता श्वेताकडे आहे आणि आज रात्री मी निघतोय गावी जायला. बऱ्याच जणांना तांदूळ द्यायचं आहे. सो आधी उडीद खाते मग तांदूळ देते. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि दुपार दुपार स्वागत आहे. आज आहे वार सॅटर्डे, बायकोची सुट्टी आणि मी आज रात्री जाण्याचा प्रयत्न करतोय गावी, कारण भात भरडायचे, तांदूळ विकायचे. खूप जणांचे मेसेज येऊन गेलेत, खूप जण वाट बघतायत. आणि बायको आमच्या तारीख दिलेली आहे तशी पुढच्या महिन्याची, पण सोबतीला पाहिजे म्हणून मी बरेच दिवस इथे काढले. पण आता तिला म्हटलं की जाऊन येतोच, ती पण असं मन घट्ट करून बोलली की ठीक आहे तुम्ही जाऊन या. सो 9ला रात्री मी परत येणार, 10ला सकाळी इथे काम आहे. मग पुढचे 5-7 दिवस परत इथे असेल. मिरचीबद्दल सांगायचं झालं तर बेडगी आत्ता मार्केटमध्ये येते या वर्षाची, पण आपण अजून त्यासोबत पटना वापरतो, ती अजून आली नाही अद्याप. सो ती फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात येईल. सो आपलं सुरेखा मसाल्याचं काम फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात सुरू होईल. आता आपण चाललो डेटवर, है ना?
हम्म.
का आधी मार्केट?
तुम्ही ना नेणार तिथे मी येणार. तुम्ही नेताय ना मला आज.
मी नेतोय,
नेहमी मी नेते ना, एक दिवस तुम्ही न्या.
ठीक आहे. आधी आपण डेटवर जाऊया. सो आम्ही एका छानशा रेस्टॉरंटमध्ये चाललोय आणि तिथे पोटपूजा करणार, त्यानंतर मार्केट फिरणार आणि मग पुन्हा इथे येणार. आणि रात्रीची माझी ट्रेन आहे, जर तिची तिकीट कन्फर्म झाली तर ट्रेन आहे, नाही तर मग लक्झरी जिंदाबाद.
लक्झरी असेल तर आपल्याला लवकर यावं लागेल.
नाही असं काय नाही, ते 8:30-9लाच येतात ना, नाहीतरी.
हम्म.
त्याच्या आधी परीला पण भेटायचा प्रयत्न करू एकदा जायच्या आधी, नाही तर मग काय ठीक आहे व्हिडिओ कॉल. ओके, तर आम्ही रिक्षा पकडली आहे कळवा नाक्यावरून आणि चाललोय उपवनला. आणि ठाणेकर आणि अजून कोणी असतील ज्यांना बॉम्बे डक माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये हात वर करा. आपण याच्या आधी किती वेळा गेलो बॉम्बे डकला?
3 वेळा. आणि येऊरच्या बॉम्बे डकला 2 वेळा.
हा, मी बऱ्याचदा गेलोय बॉम्बे डकला. ऍक्च्युली तो रेस्टो प्लस बार आहे, पण तिथलं जेवण अप्रतिम असतं, मजा येते स्टार्टर वगैरे खायला पण.
येऊरचं पण छान आहे.
हा, येऊरचं पण छान आहे. तो हळू दुपारचे 2:30 वाजले तरी ट्रॅफिक बघा किती आहे. मीटर झालं होय 60. येऊ फळं चांगलीच होत इथे, है ना?
हो, हरभरे पण आले.
तर मंडळी आम्ही पोचलोय उपवनला बॉम्बे डक. एक बॉम्बे डक इथे आहे, एक बॉम्बे डक वरती येऊर साईडला आहे. आणि आम्ही जेव्हा पण मित्रमंडळी आमच्या भेटतात, शाळेतल्या मैत्रिणी वगैरे असतो, सो हा छान आहे आणि फूड क्वालिटी खूप छान आहे, टेस्ट छान आहे. सो हिला जेव्हा काय काय असं स्टार्टरमध्ये खावंसं वाटतं तेव्हा मी हिला इथेच घेऊन येतो. आता आज मी गावी चाललोय ना, तर गावी जाण्याआधी जरा बायकोचे लाड करून जातो. चला यावा जेव केव्हा. ओके, आम्ही पोचलो तर आहे हॉटेलमध्ये. वरचा टेरेस दुपारचा मे बी बंद का ठेवलाय, काहीतरी काम चालू आहे म्हणून. मग आम्ही इथे AC मध्ये बसलोय आणि श्वेता काय मागवते I don't know, पण जरा बरं वाटतं ACत बसलोय तर. आणि ॲम्बियन्स पण खूप छान आहे, शांत आहे, निवांत आमची डेट आजची होईल. पाण्याची बॉटल इल्लली. हा मेदूवडा सकाळचा फुल आहे पोटात अजून ना, हेवी झाला.
हेवी झाला.
ओके मंडळी, आमच्या ताटात इल्लला असा या मंचाव सूप, होय असं फ्राय नूडल्स. बायल्यान माझ्या सुरुवात पण केल्या ना, कसं अगो?
छान आहे.
मस्त आहे ना? इथली चवच छान असते. थोडंसं जरा कॉस्टली आहे इतर हॉटेलांपेक्षा असं मला वाटतं, त्यामुळे आता थोडं वाढले आहे.
मध्यंतरी नव्हतं इतकं, मागे आलेलं तेव्हा नव्हतं, आता प्राईस वाढली.
म्हणजे बऱ्यापैकी सगळीकडे आता सेमच रेट आहेत तसे, पण जर काही चविष्ट खायचंच असेल तर पे करावं लागेल. पण सगळ्यात भारी चायनीज आमच्या ओमकाराकडेच मिळतं, ते पण फोंड्यात.
येस, ते होतं ना.
ओके, तर श्वेताने हराभरा कबाब ट्राय केलाय, कसं आहे?
छान आहे.
आवडलं? यातले किती पीस खाऊ शकतेस तू?
3.
असं नाही करायचं, 8 पीस आहे, 4 तू का 4 मी खाईन ना. आणि मेन कोर्सला जाणार तू, काय तोंड तुझा, तू मामलेदारपर्यंतच बरी आहेस.
जमेन ना मी.
दोन पाव, विषय संपला. तर आता हॉटेलमधून निघालो तर आहे, पोटात जागा नव्हती ऍक्च्युली. इच्छा होती खायची बरंच काय काय, पण ते सकाळचे मेदूवडे अजून नीट काय बसले नव्हते. सो सूप आणि ते हराभरा कबाब त्याच्यावर समाधान मानून आम्ही आता चाललोय ठाणा मार्केटला, जे की आहे जांभळी नाक्याला. सो आता जाऊन गावी जायसाठी काय काय सामान घ्यायचं ते बघूया. थोडंसं हिला पण घ्यायचंय, थोडं शॉप करू आणि मग पुन्हा एकदा श्वेताला घरी सोडेन आणि मग मी परीला भेटून येईन, आजीला भेटून येईन, दादा बहिणीला भेटून येईन. तर मंडळी आता आम्ही पोहोचलोय जांभळी नाक्याला. कळव्यावरून उपवनला जायला जेवढं रिक्षाचं भाडं झालेलं तेवढंच उपवनवरून जांभळी नाक्याला यायला तेवढं भाडं झालं. हल्ली मीटरचा झोल काय कळत नाही, पण प्रत्येकाचा एक वेगळा सेट आहे. म्हणजे कोणाचा अतिच पळतोय, कोणाचा पळतच नाही. स्कॅम चालू आहे, पुरा स्कॅम. आणि आता मार्केटमध्ये थोडा वेळ फिरणार, काय काय घ्यायचंय ते घेणार आणि मग पुन्हा एकदा कळव्याला जाणार. पहिले जीवन ज्योतीमधले आमचे शाळेचे कपडे फिक्स. हा
आमचे नाही, आमचे भावना मध्ये कळलं.
हा काय, ओके. <coughs> दुपारचे 4च वाजलेत, पण गर्दी खूप आहे आणि बसेस वगैरे पण याच रस्त्याने स्टेशनला जातात, सो अजून गर्दी असते, माणसं प्लस गाड्या. तर श्वेता तिच्या आईसाठी एक छोटीशी पर्स बघते. तिच्या आईची पर्स खराब झाली आहे, आपला घ्यातला काय कळत नाही. आणि मी कधी चपला घ्यायची असेल तर इथल्या दुकानांमध्ये येतो, जर ठाण्यात आलो असेल तर. चला, श्वेताच्या आईची पर्स तर घेतली. आता आमच्या आईसाठी गावी जाताना मला आईने सांगितलं तिला म्हैसूर खायचं आहे, सो म्हैसूर घ्यायचं आहे. आणि बाकी सगळं तर ती घेऊन गेली आहे. 4-5 दिवसासाठी मला काय वेगळं लागेल असं वाटत नाही. भाजी बोलली फोंड्यात पण आपल्या चांगली मिळते आणि घरी पण पेरलेले आहेत लाल माठ आणि मुळा. भाजीचा बोलल्याने बायको भाजी मार्केटमध्ये घेतली. यंदाच्या वर्षात कोण लगीन करीत असशात या बघून ठेवा, या जमणार असात तरच लगीन करा. बायको बोलली चल काय चालायचा, बायको बोलली थांब काय थांबायचा, पर्याय पण नसता. आणि तर आता बाकी भाजीपाला घेतला, आईसाठी आमच्या म्हैसूर घ्यायचा होता, सो म्हैसूर घेतोय. अजून काही दिसतंय का बघतोय, घ्यावंसं वाटलं तर ते पण घे. तर आमचा बाजार झालाय आणि आम्ही पुन्हा एकदा निघालोय श्वेताच्या घरी जायला. तिथे सामान ठेवू, थोड्या वेळाने आजी आणि परीची भेट घेऊन येईन. तोपर्यंत बघूया आपले तिकीट कन्फर्म होते का आपल्याला लक्झरीने जावं लागतंय.
माहीत नाही आता काय होत आहे. Let's hope, let's hope काय.
तिकीट कन्फर्म होईल.
हां, गणपती बाप्पा मोरया. ओके, तर घरी जाऊन आलो. परीला बरं नाही, परी आंघोळ करत होती म्हणून जास्त शूट नाही केलं. ग्राइंडर घेतला आणि निघालो. आता दाबेलीच्या गाडीवर आहे. जाता जाता बायकोला दाबेली देतो आणि मी पण दाबेली खातो. हा एरिया आहे ओपन हाऊस, ठाण्यातला प्रसिद्ध एरिया, जिथे आव्हाड साहेबांची दहीहंडी व्हायची, सगळ्यात मोठी ठाण्यातली दहीहंडी. आता आपल्या अव्या दादाची असते.
कपाटात ठेवून द्या. हा, आणि या साईडला पण सगळे कपडे ते कपाटात ठेवायचे.
खोटा रिपोर्ट दाखवला
कशाला बोलते आता, राहू दे राहू दे.
आणि
सांगतीये, जॅकेट फक्त इथे ठेवलंय.
याचं ऐकून
तू येते गावी?
हा,
मी घरच्यांना आणि ताईला खोटं सांगत राहिले.
तू येते? <laughs> मला मिस करशील ना? नाही
हे खूप जड नाही का होणार ह्यात?
शांत हो ना आता.
नाही, राहू दे, त्याला टाक.
बघ रे मिहीर, कोमलचं लग्न मोडल्यापासून डोळ्यातले अश्रूच थांबत नाही तिचे.
चल निघतोय मी, काळजी घे स्वतःची.
काय करू मी?
तर ट्रेनचं तर काय कन्फर्म झालं नाही, त्यामुळे पुन्हा एकदा 800 रुपये घालून मी चाललोय गावी भात भरडायला. त्याचं नुकसान बराच होता, पण काय करणार, चालायचंच. जे नशिबात नाही ते नाहीच म्हणतात, तसंच करा. सो इमर्जन्सीमध्ये एकच बस मिळते मला या टायमाला, शर्मा ट्रॅव्हल्स. आता येईल 2-3 मिनिटात असं वाटत आहे. बसलो की मग पुढचा प्रवास बघूया. फायनली मंडळी आमची बस इल्लली. हा आता या सामान. होय होय, मी एक आहे. ही टाकायला लागेल ना बॅग आतमध्ये. ओके, तर बस आता डिझेल भरायला थांबली आहे आणि वाजलेत रात्रीचे 9:15. त्या गाडी डायरेक्ट जेवायला थांबेल 11 साडे अकराच्या दरम्यान. तर जरा सीटवर जाऊया आणि राजा पडानगी. तर साई अमृत म्हणून हॉटेल आहे, गेल्या वेळी पण ह्याच हॉटेलला थांबलेलो असं वाटतंय. काय माहिती सगळे हॉटेल सारखे का दिसतात. जास्त भूक नाही पण खायला तर हो, नाही तर रात्री भूक लागेल. चला, खिचडी आणि अंडा राईस मध्ये कन्फ्यूज होतो. फायनली मी परत एकदा अंडा राईस मागवलाय, बरं लागतो आणि जास्त जिगजिग नसते. बाहेरचं चिकन मी खायला कंटाळाच करतो असं हायवे साईडला. येवा मंडळी, जेव केव्हा. तर मंडळी सकाळ झाली आहे, छान बाहेर उजाडतंय आणि एक हार्डली 15-20 मिनिटात आता मी नांदगावला पोहोचेल. माझी सीट ॲक्च्युली ही होती सिंगल, पण ह्या सीटवर कोण नव्हतं, सो मी इथे झोपलेलो आणि इथे झोपल्यामुळे झोप पण छान लागली. इथे खूप कंजेस्टेड असतं पण इथे खूप सुटसुटीत असतं. म्हणजे आयुष्यात सिंगल राहिलं की खूप कंजेस्टेड असतं, पण सोबत असलं की अशी सीट घ्यायला लागते, मग सुटसुटीत होऊन जातं. ओके, पुन्हा एकदा सगळ्यांना कोकणातून गुड मॉर्निंग. आता पुढील 5-6 दिवस आपण कोकणात आहोत, बघूया काय काय करता येतंय. चला, गणपती बाप्पा मोरया.
तर वाजलेत सकाळचे 6:45 आणि भयंकर थंडी आहे. बस पण AC होती, त्यामुळे अजूनच फेफेजरा झाला. आता आपण नांदगावात पोचलोय, तर आपल्याला खाली जायचंय, पण इथे हॉटेलला आधी गाडी थांबतो चहा पाण्यासाठी, म्हणून थांबलोय. तर मंडळी, ठाणे ते नांदगाव हा व्लॉग मी आता इथेच थांबवतोय. आता ह्याच्या पुढचा व्लॉग म्हणजे पप्पा मला घ्यायला येतील आणि त्यानंतर मी घरी जाईन आणि मग घरी आईला भेटेन, त्यानंतर सुलभा आत्याला भेटेन. आज रविवार आहे, काहीतरी मासे होयच, तर ते सगळं तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये बघायला भेटेल. एक 10-15 मिनिटात पप्पा पण पोहोचतील. श्वेता, काळजी घे स्वतःची आणि येतो मी पुन्हा एकदा आठवड्याभरात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भयंकर थंडी आहे. भेटू उद्याच्या भागात. तो पण टाटा, टेक केअर, काळजी घ्यावा आणि ब्लँकेटमध्येच राहा.